आपण पाहताय महाधुरळा.
केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा नवीन वर्षाची मोठी गिफ्ट दिलेली आहे. आठवा वेतन आयोग केंद्राने मंजूर केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठवा वेतन आयोग आता मंजूर करण्यात आलेला आहे. सातवा वेतन आयोगाची जी मुदत आहे ती दोन हजार सव्वीसला संपणार आहे आणि दोन हजार सव्वीसपासूनच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होईल. देशभरातील तब्बल एक कोटीपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. दोन हजार चौदाला सातवा वेतन आयोग लागू झाला आणि सोळापासून त्याची अंमलबजावणी झाली. सव्वीसपर्यंत सातवा आणि त्यानंतर आठवा वेतन आयोग सुरू होणार आहे. अठ्ठेचाळीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांनी सदुसष्ट लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे नवीन वर्षात केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना अतिशय मोठी एकूणच गिफ्ट ही दिलेली आहे, एक तोहफा दिलेला आहे, एक भेट दिलेली आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण निश्चितपणे पसरले आहे.